नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापूस पिकावरील कीड व्यवस्थापन यावर माहिती घ्यायची आहे. कोणते रोग येतात हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला लक्षात येईल. जर कोणी माझ्या व्हिडिओला नवीन असताल, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया. कापसावरील रस शोषण करणाऱ्या किडी. आता विचार केला तर आपण कापसावर पहिली फवारणी म्हणून इमिडाची करतो. आता इमिडा कशासाठी, तर मावा ते सर्वात अगोदर कीड येतो, त्यावर आपण फवारणी करतो. हे असे मी तुम्हाला इथे एक चित्र दाखवलेलं आहे. असे कीड म्हणजे ते एक मावा आहे. हे बारीक बारीक असतात हिरव्या कलरमध्ये. तर आता त्याच्या माव्यावर माहिती घेऊया. रोप व्यवस्थापनापासून प्रादुर्भाव होतो. अतिवृष्टीमुळे प्रादुर्भाव कमी होतो. जर ज्या एरियामध्ये जास्त पाऊस झाला तर तिथं मावा थोडासा कमी होतो. जरी मावा पडला ना, अति मोठा जर पाऊस पडला अचानक तर त्या ठिकाणी मावा देखील धुवून जातो कापसावरचा. उघडा मिळाल्यावर किडीचा वाढ जास्त होतो. जर पाऊस कमी असेल त्या ठिकाणी मावाचा जास्त करून लक्षात येतो आपल्याला जास्त प्रमाणात पडल्याला. थंड व दमट हवामानात किडीची संख्या जास्त वाढते. त्यानंतर नत्रयुक्त खते जास्त वापरल्यास कीड झपाट्याने वाढते. नत्राची कमी मात्रा असेल तर त्या ठिकाणी रोग थोडासा कमी पडतो कापसावर. अति लोक शेतकरी जे आहेत अतिप्रमाणात युरियाचं प्रमाण जास्त वापरतात, त्यासाठी युरिया जास्त प्रमाणात वापरायचा नाही. जर वापरला तर त्याच्यावर कीड झपाट्याने येते. एका दिवसाच्या पेड मधामध्ये ही 8 ते 12 पिल्ले जन्म देतात. मावा हे 8 ते 12 पिल्ले जन्माला येतात, म्हणजे जास्त प्रमाणात त्याच्यावर येतं मावा. आता त्या मावा पडल्यावर नुकसानीचे झाडं तुम्हाला अशा प्रकारचे दिसतात. हे तुम्हाला हे ठिकाणी फोटो दाखवलेले आहे.
आता नुकसान बघूया. पेड व पिल्ले पानाच्या खालच्या भागास रस शोषून घेतात, रस शोषण करतात. पाने पिवळे पडतात, आकर्षणात व झाडाची वाढ खुडते, वाढ देखील कमी होते. जर ज्या ठिकाणी आपली वाढ कमी व्हायला त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं की तिथे मावा आलेला आहे. पाने पिवळे पडल्यासारखे दिसतात, खोपडे दिसतात, त्या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं की त्या ठिकाणी मावा पडला आहे. कीड अंगणातून चिकट पदार्थ सोडतात, त्यावर काळी बुरशी वाढते, त्यामुळे अन्न प्रक्रियेमध्ये बाधा उत्पादन होते. ज्या ठिकाणी आपले कीड जे आहे ते चिकट पदार्थ सोडतात, त्यामुळे त्या ठिकाणी कापसाच्या खोडावर आपल्याला एक प्रकारची पांढऱ्या कलरची जी बुरशी दिसते, ती बुरशी आपल्याला लक्षात आल्यावर त्याची फवारणी करायची आहे. आता व्यवस्थापन बघायचं आपल्याला. ट्रॉप क्रॉप कौपी हे त्या ठिकाणी जर असतील तर कमी प्रमाणात रोग मावा कमी पडतो. मका जर कोणी लावला असाल त्या ठिकाणी कमी हे होते. त्यामुळं आपल्याला फवारणीसाठी माव्याच्या फिप्रोनिल 5% असणारं, आझोट्राबेक्टिन 5% असणारं, तुम्हाला तिथं प्रमाण देखील दिलेलं आहे. 30 ml 10 लिटरला असं त्या प्रमाण आहे. आता तुडतुडे अशा प्रकारचे दिसतात. या किडीचा जास्त प्रादुर्भाव ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात ते सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत असतो. या कालावधीमध्ये आढळून येतो. थ्रिप्स ज्या ठिकाणी जर तुम्हाला तुडतुडे असतील ते ऑक्टोंबर ते सप्टेंबरमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो कापसावर. या कालावधीत आढळून येतो. पावसाचा अखंड व रिमझिम पाऊस असल्यास किडीची संख्या झपाट्याने वाढते. बघा, पाऊस जर खंड असेल व रिमझिम जर पाऊस असेल, जर पाऊस पडत नसेल आणि रिमझिम जर झड लागलेली असेल त्या ठिकाणी जास्त प्रमाणात तुम्हाला तुडतुडा येतो. मादाची संख्या 30 अंडे पूर्ण जीवनचक्र आणि 11 पेड वर्ष वर्ष पूर्ण घालतात. ते वर्षभर त्या ठिकाणी तुडतुडे त्या ठिकाणी घालतात. आता तुडतुड्यामुळे नुकसानाचे पानं तुम्हाला अशा प्रकारचे दिसतात.
मधून वाकलेले दिसतात आणि शेंडे जे आहेत ते वरती असतात. त्या ठिकाणी समजायचं की तुडतुडा आलेला आहे. आता नुकसान बघू. पानाच्या कडावरील बाजूस वळतात व पानाच्या कपासासारख्या आकार येतो, पण सुरकुत्या वळतात. हे तुम्हाला चित्र ह्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. झुडपाची वाढ खुडते, फुले पाते बोंड कमी प्रमाणात लागतात. हे आपल्याला नुकसान ह्या ठिकाणी लक्षात येतो. त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचे, वाढ खुडत्या, बोंड आणि पात्याची संख्या देखील कमी होते. त्यामुळं आपल्याला तुडतुड्यावर जल्दी फवारणी करायची आहे. सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये एखादी आपली फवारणी तुडतुड्यावर झाली पाहिजे, हे लक्षात ठेवायचे. रस शोषण केल्यामुळे पानाच्या कडा पिवळसर पडतात. आता पानं जरी पिवळे कडक लक्ष द्यायच्या पानाच्या, त्या पानाचे जरी पिवळे पानं पडत असतील कडानं तर त्या ठिकाणी तुडतुडा आहे. पानं खोपडे होऊन जर शिरा, पानाच्या जे शिरा आहेत कडाच्या, ते जरी वरी झाले असतील तर त्या ठिकाणी तुडतुडा आला हे बघायचे आपल्याला. आता व्यवस्थापन तुम्ही बघायचे, त्याच्यावर व्यवस्थापन कसे करायचे. ॲसिटामाप्राईड 20% घ्यायचे आणि डायफ्युरॉन 20%. हे तुम्हाला ॲसिटामाप्राईड जे असतो ते तुम्हाला 20% मधून घ्यायचे, 10 लिटरला 1 ग्राम ह्या प्रमाणात घ्यायचे आणि त्याची फवारणी करायचे. आता फुलकिडी बघूया आपण. फुलकीड अशा प्रकारे या किडीचा जास्त प्रादुर्भाव पावसाळ्याच्या शेवटी लंब आकारात पडलेले दिसतात. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जास्त प्रादुर्भाव आढळून येतो. सतत पाऊस व थंड वातावरणामध्ये संख्या फुलकिडीची जास्त प्रमाणात वाढलेली दिसते तुम्हाला. फुलकीड असल्यावर हे तुम्हाला असे पानं लक्ष घ्या. ह्यामुळे आपण जो लाला पडला म्हणतो मागून, ते लाल्या नसताना ते एक प्रकारची फुलकीड असल्यामुळे त्याच्या शिरा अशा होतात. ते नुकसान आता बघूया आपण. तुम्हाला चित्र ह्या ठिकाणी दिसले. पेड व पिल्ल्याने पानाच्या खालच्या भागात राहून रस शोषण करतात व पानावर पांढरे चट्टे पडतात. हे तुम्हाला लक्षात आलेलं आहे. पाने काळे, बोंड खडबडीत व जाड होतात. पाने सुकतात व वळतात. झाडाचे वाढ खुंटते. हे तुम्हाला ह्या ठिकाणी दिसलेलं आहे फुलकीड. व्यवस्थापन त्याला बायफिप्रान 25% 20 ml 10 लिटरला घ्यायचे. इमिडाक्लोप्रिड नावाचं जे कंटेन आहे तुम्हाला 30%, थायपुनास 25%, असं सायपरमिथाईन 25% असणारं हे कुण्या कंपनीचं तुम्ही चांगल्या कंपनीचं एखादी औषध हे कंटेन असणारं तुम्हाला ह्या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. जे जे कुणाला जर औषधाची घ्यायचे, औषधाची फवारणी हे लक्षात ठेवायची फुलकिडीमुळं हे कंटेन तुम्हाला त्या दुकानदाराला जाऊन ह्या कंटेन असणारं औषध त्या ठिकाणी मागायचे. पांढरी माशी बघूया आता. पांढरी माशीवर आपण बघूया. या किडीचा प्रादुर्भाव कमी पाऊस असल्यास जास्त होतो व अधिक तापमान असल्यास जास्त होतो. जास्त नत्र पायफित्रॉनचा वापर व जास्त दाट पिकात जास्त करून आढळून येतो पांढरी माशाची संख्या. ते तुम्हाला पांढरे मासे आले का नाही उठल्यावर तुम्हाला लगेचच्या लगे लक्षात येते. हे अशा प्रकारे पांढरी माशी असते. पांढरी माशीमुळं असे पानं होतात तुमचे. त्याच्यावर बघूया आपण नुकसान. पेड व पिल्ले पानाच्या खालच्या भागात राहून रस शोषक करतात, पाने कोमजतात, वरच्या बाजूस वाकतात ते पाने लालसर दिसून ठेसूळ होऊन वाळतात, ते पाने वाळून जातात. ही कीड शरीरातून चिकट पदार्थ सोडते, त्यामुळे काळी बुरशी वाढते. जसं मावाचं काम आहे तसं आपल्याला ह्या देखील पांढऱ्या माशीचं काम त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलेलं आहे. पांढरी माशी देखील अशा प्रकारचे चिकट द्रव्य सोडते आणि बुरशी देखील वाढवते. त्याच्यासाठी व्यवस्थापन बघायचे. येलो जे आपले हे लावतो, ट्रॅप लावतो, ते येलो ट्रॅप लावायचे, जेणेकरून त्या ठिकाणी आपले पांढरी माशी येलो असल्यामुळे आकर्षित करून त्याच्यावर त्या स्टिकवर जाऊन चिटकते. आता फवारणी बघायची, डायफ्युथ्रॉन नाहीतर तुम्ही थायपुनान मिथाईल हे जे 6 कंटेन आहेत त्या 6 कंटेनमधले तुम्ही एखाद्याची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. पिट्ट्या ढेकूनवर माहिती घेऊया आपण. पिट्ट्या ढेकून हे आपल्याला कासवासारखे असतात आणि चिकट असते. जर कुणाच्या कापसावर पिट्ट्या ढेकून जर पडला असेल तर त्या औषधाबरोबर जे कोणता दुकानदार तुम्हाला औषध देत असेल किंवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कंटेन सांगतो, जे कोणी फवारणी करत असेल त्याला अवश्य स्टिकर वापरा, कारण हे चिटकून असतात त्या खोडाला. हे तुम्हाला लक्षात येईल. पानं आहेत ते पानावर देखील चिटकून असतात. कापसावरील रस शोषक किडीवरचं बघू व्यवस्थापन. कापसाच्या शेवटची वेचणी झाल्याबरोबर लगेच शेतात जनावरे किंवा शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडावे. कापसाची दसकटे पालापाचोळे जमा करून कंपोस्ट खड्ड्यात टाकावे. उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरण करावी. ज्यांनी आता ही केले त्यांनी ज्यांनी पहिले कापूस लावल ते त्यांनी लक्षात ठेवायचे. कापसाच्या शेताच्या कडेने पाण्याच्या चाऱ्यातील तसेच पडीक जमिनीतील किडीच्या पर्यायी यजमान वनस्पतीची नायनाट करावी. कापसाच्या खोडं टाळावे, हे तुम्हाला लक्षात आलेलं आहे. व्यवस्थापन मशागतीची पद्धत हे तुम्ही बघून घेता. या ठिकाणी जे तुम्हाला मशागत करायचे आहे त्या ठिकाणी हे व्यवस्थापन केलेले.
सिरफिट माशी ही देखील माशी आहे. उपजीविका आळ्या व मॅन्ड्रॉस आहेत जे मावा फुलकीड आणि लहान मऊ शिरीच्या कीटकनाशकात खातात. पेड माशी व परागकण खातात. हे लेडी बिटल म्हणून जे आपण म्हणतो ते अशा प्रकारचे कीड आहे. हे तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे ते. त्यानंतर क्रॉपसोप माशी ही अशा प्रकारची असते. हिरवी क्रॉपसॉक माशीचे अंडी पुंजे अशा पानाच्या खालच्या बाजूस लटकलेले असतात. हे तुम्हाला ह्या ठिकाणी चित्र लक्षात आलेलं आहे. अशा प्रकारचे जर कुणाच्या शेतात जर असेल तर क्रॉपशॉक माशी आहे ही ओळखायचे तुम्हाला. हे तुम्हाला सगळे स्प्रे सांगितलेले आहेत ह्या ठिकाणी. हे पांढरी माशी आहे त्या ठिकाणी असे आपल्याला आपण चिकटे लावायचे म्हणून सांगितले होतं, ते पिवळे असल्यामुळे जाऊन पिवळ्याला असले चिटकतात. हे तुम्हाला हे याच्यावर आपण बघितलेलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये पिंक बोरल हे देखील आहे, ते स्पेंडल मेटल अर्थ कापसावर किडीचे व्यवस्थापनाचे कीटकनाशक फुलकीड आहे, मावा हे जे पडले असतील हे तुम्हाला या ठिकाणी कंटेन दाखवलेलं आहे. ह्याची फवारणी घ्यायची. जर पांढरी माशी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला डायफेथ्रॉन घ्यायचे. हे सगळं तुम्हाला आशिटामा प्राईड घ्यायचे. हे तुम्हाला ह्या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिसत आहे. ती कंटेन तुम्हाला दुकानदाराला जाऊन मागणी करायची आणि त्याची फवारणी करायची. तुम्हाला 100% ह्याचा रिझल्ट येतो. हे बघा, कारणे अमेरिकन बोंडअळी, ठिपक्या बोंडअळी आणि गुलाबी बोंडअळी हे खाद्य पिकावर येते. हे बघायचे कापूस, तूर, हरभरा, मका, टमॅटो, भाजीपाला हे अमेरिकन बोंडअळी ह्याच्यावर येते. ठिपक्या बोंडअळी म्हणल्यावर कापूस, भेंडी, जास्वंद, मृद ह्याच्यावर येते. गुलाबी बोंडअळी कापूस हे हमखास खायला येते. गुलाबी बोंडअळी हे कापसावर येते. हे तुम्हाला ह्या ठिकाणी दिसलेलं आहे. मी पूर्ण वाचून दाखवत नाही तुम्हाला. हे व्हिडिओ थोडंसं थांबू थांबू हे पूर्ण वाचून घ्यायचे, त्याची व्हिडिओ बघून. सेंद्रिय बोंडअळीच्या प्रादुर्भावाची कारणे: कापसाच्या फळदाळीखाली क्षेत्रात झालेली वाढ, किडीच्या जीवनक्रमांक खंड नाही, वर्षभर कापसाचे पिके. त्यानंतर दुसरा मुद्दा बघू, जैनिक मिल व बाजारात आळ्या, कोश कापूस हे तुम्हाला ह्या ठिकाणी बघायचे. कवळी कापूस, भेंडी व आंबाडी खाद्य वनस्पती आश्रयाळी न लावणे. भेंडी बीटी बियाण्याचे सुधारित पिढी आपल्याला जे नवीन बीटी कापूस आलेला आहे त्याची लावायचे. वेगवेगळ्या कालावधीमध्ये 250पेक्षा जास्त संकरित वाण जास्त फळदळ घ्यायची हे करू नका, त्याच्यामुळे बोंडाळी येण्याची शक्यता असते. बियाण्यामध्ये क्राय विषाचे कमी प्रमाण असते. बीटीविरुद्ध प्रतिकारशक्ती वाढवण्यास शक्यता असते. कमी पावसासोबत तापमान वाढते, यामुळे कापसाच्या पिकातील बीटी जैनिक जनुके पूर्ण क्षमतेने झालेले नाही. हे तुम्हाला दिसलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला ठिपक्या बोंडाळी म्हणल्यानंतर हे का अशा प्रकारे बोंड हे होते, हे लक्षात ठेवायचे. त्या ठिकाणी आळी आलेली. हिरवी अमेरिकन बोंडाळी अशा प्रकारे असते. सेंद्रिय गुलाबी बोंडाळी हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. हे अशा प्रकारचे असते सेंद्रिय बोंडाळी. हे अंडे घातल्यानंतर हे असे दिसते त्या ठिकाणी. हे लक्षात घ्यायचे तुम्हाला की अमेरिकन बोंडाळी आल्यावर, सेंद्रिय बोंडाळी आल्यावर, सेंद्रिय बोंडाळी हो का हे अशा प्रकारची आळी पांढरी कलरची बोंड आपण फोडल्यानंतर अशा प्रकारे दिसते. हो का हे मधला भाग तो आपण वर हे केल्यानंतर सेंद्रिय बोंडाळी हे तुम्हाला पूर्ण चित्र दाखवत आहे मी. सेंद्रिय पतंग, पतंग अंडे घालण्यासाठी पतंग जो येतो तो अशा प्रकारचा असतो. हे ओळखायचं सेंद्रिय बोंडाळीवरचा पतंग आहे. हे खूप लोकांना जुने आपण पळाटे जे असतो त्याच्यावर हे जास्त प्रमाणात ही कीड दिसते तुम्हाला. बोंडाळी पतंग आहे एक प्रकारचा. नुकसानीचे प्रकार हे अशा प्रकारचे नुकसान होते फुलामध्ये. डोमकळी म्हणतात ह्याला. डोमकळी असल्यामुळं ह्याच्यातून बोंड निघत नाही आणि कळी फुलामध्ये ही अशा प्रकारची आळी असते. नुकसानाचे प्रकार हो का असे प्रकारचे नुकसान होते. नुकसानाचे प्रकार हे पूर्ण चित्र बघून घ्या, तुमच्या लक्षात येईल. ह्याचा कालावधी चक्र बघितला गेलो 8 ते 13 दिवस पतंग असतो. 14 ते 11, 14 ते 21 दिवस हे पतंग, पुन्हा हे अंडी असतात 3 ते 7 दिवस, त्यानंतर आळी तयार होते, पुन्हा कोश. हे जीवनचक्र आहे. पहिल्यांदा सुरू अंडी, त्यानंतर आळी, त्यानंतर कोश आणि त्यानंतर पतंग. हे सर्कल असतो. पतंग झाल्यानंतर त्याचे अंडी घालतात, अंडी घातल्यानंतर आळी, आळीनंतर कोश, कोश नंतर पतंग. हे अशा प्रकारचे असते. आता तुम्ही अंडी लक्षात ठेवायचे, 3 ते 7 दिवस अंडी असते. अंडी जेव्हा येते त्यावेळेसच आपण त्याची फवारणी करायची. तो नष्ट झाल्यानंतर तुम्हाला आळी लक्षात येणार नाही, त्यानंतर कोश लक्षात येणार नाही आणि पतंग बी तुम्हाला दिसणार नाही. हे अशा प्रकारे व्यवस्थापन, अशा प्रकारे व्यवस्थापन करायचे. ह्याची जेव्हा आपण कापूस वेचणी पूर्ण झाल्यानंतर आपण असे जनावर सोडून द्यायचे किंवा असे करून ते जाळून ही करायचे. हे अशा प्रकारे हे जाळून टाकलेलं तुम्हाला फोटो दिसत आहे नुकसान झालेलं. हे व्यवस्थापन केलेलं आहे. ह्याच्यात मका लावल्यानंतर ते पूर्ण त्याच्यावर ही होती. हे पूर्ण तुम्हाला चित्र दाखवत आहे. हे व्यवस्थापन आर्थिक नुकसान झालेले. ह्याच्यामध्ये पतंग जाऊन अडकतो. तंबाखूवरील पाणी खाणारी अळी अशा प्रकारे अळी असते. उंटाळी, कोशाळी, तांबडे ढेकून, हे तांबडे प्रकारचे लाल प्रकारचे हे तुम्हाला कापूस आपण वेचून पलाट्यावर अशा प्रकारचे कीड दिसते. हे तुम्हाला पेड आणि पिल्ल्यासारख्या वनस्पतीत सरळ भागास रस शोषक घेते. विकसित आणि अविकसित बोंडे व अपरिणत बियाणे तेलात घट होते. जैनिक हे काही कोरडे ढेकूण तुम्हाला लक्षात येत असेल. खोडकीड, चक्रीय भुंगा. या भुंग्यामध्ये कापसातील एक किरकोळ कीड आहे. मागील 3 ते 4 वर्षापासून हा भुंगा गुजरात व महाराष्ट्राच्या काही भागात फुलावर आढळलेला आहे. हे बघा, लक्षात घ्या, ही अशा प्रकारची कीड जी आहे गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रात आढळलेला आहे. हा भुंगा मध्य हंगामात एका पिकावरून दुसऱ्या पिकावर भटकत असतो. पेड भुंगा बहुतांश कापसातील फुलावर ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपण सांगितलेलं आहे, जेव्हा तुडतुडे येतात त्यावेळेस म्हणजे आपला ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये त्याची ही आपल्याला हे कीड बी लक्षात येईल. जेव्हा पीक फुले व बोंडे धरण्याच्या अवस्थेमध्ये असते, भुंगे परागकरण भक्ष करतील असते, भुंगे फुलावरील नुकसान करत असते. व्यवस्थापन हे तुम्ही लक्षात घ्या. हे फवारणी, कीटकनाशकाची फवारणी, किनॉलपास असेल त्याची फवारणी करा. फिप्रोनिल, सायपरमिथेन हे पूर्ण तुम्हाला अळीनाशकवर आपण कंटेंट टाकलेले आहे. वरील प्रमाणात सध्या पंपासाठी पेट्रोल पंपा हे प्रमाणात 3 पट वापर करावा. ह्याची पेट्रोल पंपानंच त्याची फवारणी करा. चार्जिंगची फवारा वापरू नका. ज्यावेळेस तुमचे कापसावर फुलं येतात त्यावेळेस तुम्ही चार्जिंगचा न फवारता वापरता पेट्रोलचा फवारा वापरा. हे कीटकनाशक दिलेलं आहे अळीबद्दल. धन्यवाद. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.